राम राम मंडळी, आता पाऊस उघडून गेला आहे तर धुक्याचं प्रमाण वाढत असतं शेतामध्ये, त्याच्यामुळं आपलं हवेत आर्द्रता वाढते आणि पानं सतत ओले राहतात. त्यामुळं बुरशीजन्य रोग जसे लेट blight, तुमचं early blight, leaf spot, downy mildew, powdery mildew आणि मेन म्हणजे bacterial blight हे झपाट्यानं वाढतात किंवा झ वाढायची शक्यता असते. तर यासाठी आपण काय व्यवस्थापन करू शकतो? शक्यतो आपल्या शेतामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. त्याच्यानंतर झाडांची छाटणी करा, खालची पानं काढून टाका, पानावर सतत पाणी साचू देऊ नका आणि पाणी देताना सकाळी पाणी द्या, रात्री उशिरापर्यंत पाणी देऊ नका. झाडाची जिथं बांधणी राहिली असेल तिथं बांधणी करा. आता बुरशीनाशकामध्ये आपण कॉपर बेस फंजीसाईड घेऊ शकतो, जसं copper oxychloride, copper hydroxide, copper sulphate. त्याच्यानंतर मॅनकोजेब प्लस मेटॅलॅक्झिलची फवारणी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपलं एखादं सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक वापरू शकतो. जैविकमध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासची फवारणी तर मी नेहमी सांगतो की शंभर टक्के फायदेशीर आहे. आणि जर फुल फ्लावरिंगमध्ये नसेल तर सल्फरची डस्टिंग करू शकतो. आणि पिवळे निवळे सापळे बी वापरा, बोरान आणि कॅल्शियमची पूर्तता करा, त्याची फवारणी करा किंवा खालून द्या. या वातावरणामध्ये फळे आणि पानं मजबूत राहायला मदत होते बोरांमुळं. आणि पिवळे निळे चिकट सापळे यासाठी की किडीचा बी प्रादुर्भाव वाढतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.